भगवान श्रीकृष्ण महाराज सांगतात, इमाम विवस्वते योग प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मनवे प्राहा मनोर इक्ष्वा कवे ब्रवीत. भगवान श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात की अर्जुना, हे जे मोक्ष प्राप्त करून घेण्याचं जे साधन आहे, हे जे निष्काम कर्मयोगाचं जे साधन आहे, हे जे तुला मी ज्ञान निरूपण केलेलं आहे, हे ज्ञान मी फार पूर्वी एका विवस्वान नावाच्या सूर्याला सुद्धा निरूपण केलेलं आहे. त्या विवस्वान नावाच्या सूर्याने ते ज्ञान आपला पुत्र मनु याला निरूपण केलं. त्या मनुने आपला पुत्र इक्ष्वाकू राजा याला निरूपण करीत आलेला आहे. हे वंश परंपरेने हे ज्ञान निरूपण करीत आलेलं आहे, परंतु त्या ज्ञानाला कालांतराने लोप चढल्यामुळे ते लुप्त झालेलं आहे आणि तेच ज्ञान मी आज तुला निरूपण केलेलं आहे. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण महाराज जो विवस्वान नावाचा जो सूर्य सांगत आहे, तो विवस्वान नावाचा सूर्य हा त्रेतायुगाच्या आरंभी झालेला या सूर्यवंशाचा मूळ पुरुष आहे. सूर्यवंशाचा मूळ राजा तो म्हणजे यांना निर्माण केलेलं जे राज्य आहे ते म्हणजे हा सूर्य विवस्वान नावाचा राजा नाही, कारण या राजापासून सरी या सूर्यवंशाचा पुढे विस्तार झालेला आहे. जसं की पुढं विवस्वानापासून सनी मनु राजा झाला, मनुपासून इक्ष्वाकू झाला, इक्ष्वाकूपासून पुढं रघु राजा झाला, रघु राजापासून पुढं दिलीप झाला, आज राजा झाला, दशरथ राजा झाला, सगर राजा झाला, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हे जे राजा झालेले आहे, हे याचा मूळ पुरुष जो आहे तो म्हणजे विवस्वान नावाचा सूर्य आहे. हा विवस्वान नावाचा सूर्य म्हणजे कोणी देवता नव्हे. जसं की सूर्य आणि चंद्रवंश आहे, हे चंद्रवंश आणि सूर्यवंश हे म्हणजे देवता नव्हे, हे मूळ ज्या वंश जो आहे ह्या वंशाचे मूळ पुरुष आहे याच्यावरून त्यांना नाव पडलेलं आहे. कारण देवता जी असते, देवतेला सृष्टीच्या आरंभी देह रचून दिलेला आहे आणि ते सृष्टीच्या प्रलय काळापर्यंत तो देह तसंच राहणार आहे, तो प्रलयकाळी नाशला जाणार आहे. देवता आपल्या स्वरूप सामर्थ्यामध्ये निमग्न आहे, ते देवतेला मुलं बाळं होत नसतात आणि देवतेला परमेश्वराचं ज्ञानही प्राप्त होत नाही, देवतेला परमेश्वराचं परमपदही प्राप्त होत नाही, देवतेला परमेश्वर ज्ञान निरूपण करू शकत नाही. त्यामुळे हा जो सूर्य आहे, हा जो सांगितलेला विवस्वान आहे, हा कोणी देवता नसून हा एक त्या रघुवंशाचा जो मूळ पुरुष आहे तो म्हणजे विवस्वान नावाचा सूर्य आहे. कारण देवता ही जी असती ती आपल्या स्वरूप सामर्थ्यामध्ये कुठेतरी एका भागामध्ये स्थित आहे, ती आपला ब्रह्मांडाचा व्यापार करण्यासाठी झालेले आहे, जीवाला अर्जकत्वानुसार सुखदुःखाचं दातृत्व करण्यासाठी झालेले आहे.
जीवाकून दुःखाचा भोग भोगून घेण्यासाठी झालेले. तिचा व्यापारच हा आहे की जीवाकून दुःखाचा भोग भोगून घेणे, ब्रह्मांडाचा व्यापार करणे, त्याला अर्जकत्वानुसार दुःख देणे, सुख देणे, हे देवतेचं कर्तव्य. जसं की लक्ष्मणाला चौदा वर्षाचा देवतेने वनवास भोगून घेतला, चौदा वर्षाचं दुःख देवतेने त्याच्याकडून भोगून घेतलं. एक दिवस सुद्धा लक्ष्मणाला रामाने विचारलं नाही की बाबा तू जेवण करतोस की तू फळ सेवन करतोस की नाही, किंवा कुठला त्याला कुठलं काहीही विचारलं नाही. त्याच्याकडून जो भोग भोगून घ्यायचा होता तो देवतेने भोग भोगून घेतला आणि एक दिवस दुःख, त्या दुःखाचा जी फुटक्रियेचा जो भोग होता तो देव एक दिवस बी उणा केला नाही. कारण देवता ही प्रत्येक जीवाकून हे जे दुःख आहे हे भोगूनच घेते. प्रत्येक जीव हा देवतेच्या बंधनामध्ये गुंतल्यानंतर या दुःखाचा भागीदार होतो. म्हणून परमेश्वर जे ज्ञान निरूपण करतात ते मोक्ष प्राप्तीचं एक साधन आहे, ते कर्मनाशाचं एक साधन आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण महाराज सांगतात की जे कर्मनाशाचं जे साधन तुला मी निरूपण करत आहे, हे जे मोक्ष प्राप्तीचं साधन निरूपण करत आहे, हे जीवाचा उद्धार व्हावा, जीव या भवबंधनापासून मुक्त व्हावा, या संसाररूपी घोर जो सागर आहे या सागरातून जीवाला कायमस्वरूपीची मुक्तता व्हावी, देवतेच्या चक्रामधून जीवाला मुक्तता व्हावी, जीव आपल्या परमस्वरूपी पावन व्हावा, जीवाला या ज्या नरकाच्या नाना यातना भोगाव्या लागतात त्या जीवाला भोगायला भेटायला नको. त्याच्यामुळे हे जे ज्ञान निरूपण केलेलं आहे ते ज्ञान म्हणजे भगवद्गीता आहे. हे फक्त जीवाचा उद्धार करण्यासाठीच ज्ञान झालेलं आहे.